सुर्यवंशी बारी समाजाने दिलेल्या प्रेमाची परतफेड विकास कामातून करणार, आमदार अमोलदादा पाटील यांचं वक्तव्य. पारोळा. गेल्या काही दिवसापूर्वीच एरंडोल विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यात अमोलदादा पाटील यांनी 56,332 इतक्या मोठ्या फरकाने विजय संपादन केले. त्यानिमित्ताने शहरातील सुर्यवंशी बारी समाज पंच मंडळ व पवनपुत्र मित्रमंडळाच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम श्री हनुमंत व सुर्यवंशी बारी समाजाचे आराध्य दैवत श्री संत रूपला महाराज यांनी वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तदनंतर सुर्यवंशी बारी समाज पंच मंडळ व पवनपुत्र मित्र मंडळाच्या वतीने भव्य सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडला. या सोहळ्यात देवगाव सरपंच समीरदादा पाटील, पारोळा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील यांनी मार्गदर्शन केले. तर मुख्य मार्गदर्शन करताना या समाजाने आजवर आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्यासोबत 40 वर्ष भक्कमपणे साथ दिली, तशीच साथ मला या निवडणुकीत आपण दिली. हा या कार्यकाळातील पहिलाच सत्कार माझा आपल्या समाजाच्या माध्यमाने करण्यात आला. बारी समाजाचे आभार मानावे तेवढे थोडेच आहे, परंतु या आपण दिलेल्या प्रेमाची परतफेड मी आगामी काळातील विकास कामांच्या माध्यमातून करणार असल्याचे अमोलदादा पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुर्यवंशी बारी समाज पंच मंडळाचे सचिव परेश चौपुरे सर यांनी केले व चौपुरे सरांनी वास्तुशास्त्राची वास्तुविशारद ही पदवी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार अमोलदादा पाटील यांनी करत त्यांचे अभिनंदन देखील केले. या प्रसंगी शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, नगरसेवक मनोजभाऊ जगदाळे, सुरेशभाऊ बारी, सोमनाथभाऊ बारी, योगेश पाटील, मोतीलाल बारी, सुनील बारी, महेंद्र बारी यांच्यासह सुर्यवंशी बारी समाज पंच मंडळाचे आजी माजी पदाधिकारी सदस्य, पवनपुत्र मित्र मंडळाचे आजी माजी पदाधिकारी सदस्य, समस्त सुर्यवंशी बारी समाज बांधव, माता भगिनी व आदींनी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.